हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
अरे ही अनन्याताई कुठे राहिली आहे? किती उशीर झाला आहे, खूपच लेट झाला आहे. इवड्यात यायला पाहिजे होती.
अरे गजोदर, कसा आहेस?
मी बरा आहे, तुम्ही बरा आहे ना? तुम्ही घरात चला ना. थांबा, मी साहेबांना बोलवतो आहे.
अरे नाही नाही, नको नको.
अरे हो खरंच गजोदर, आता नको, जरा उशीर झालाय, कामाची गडबड.
ठीक आहे.
बरं अनन्या, येऊ मी?
हो,
Bye, good night.
Good night.
हेला काय अर्थ आहे?
काय
हेला काय अर्थ आहे?
काय झालं?
काय झालं? काय झालं? काय झालं?
तेच विचारतेय, काय झालं?
काय झालं? तुला दिसला नाही? मी दिसतो आहे, दिसतो आहे ना मी? मग आता इकडे जो काय झाला तुला दिसला नाही आहे?
काय दिसलं?
तो देशमुख माझ्याशी कसा वागला?
कोण देशमुख?
तुझा तन्मय देशमुख.
माझा तन्मय काय?
आता तुझा मित्र तन्मय देशमुख.
अरे काय वाईट वागला? चांगलं बोलला की तुझ्याशी.
चांगला बोलला माझ्याशी? काय बोलला तो? काय बोलला?
आवाज खाली, गप्प बस.
काय काय बोलला?
मुद्दा काय आहे?
मुद्दा सांगतो आहे. मी इकडे उभा होता, तुम्ही दोघा तिकडून असा आला, त्याने गाडी थांबवली, तू गाडीवरून उतरली. त्याच्यानंतर काय झाला?
काय झालं?
थोडासा तो माझ्याशी बोलला, नाही बोलला असं नाही बोलला, पण जाताना तुला काय बोलला?
Good night.
Good night. तुला गुड नाईट, मला काय? म्हणजे तुझा नाईट गुड जाबू दे आणि माझा मला मच्छर खाबू दे. हा हा
काय ओरडतेस तू एवढ्या वेळापासून?
ये इथे उभा राहा.
काय
मी ओरडतो आहे, माझा ओरडला दिसतो आहे. हिने काय केला ते दिसला नाही तुला?
काय केलं?
सांगतो ना. तो आता देशमुख आला होता, तन्मय देशमुख आला. मी इकडे उभा होता, त्याची गाडी अशी आली, थांबवली गाडी, ही उतरली उतरली. हा, तो थोडासा बोलला माझ्याशी, नाही नाही पण बोलला थोडा. पण जाताना जाताना हिला काय बोल?
काय बोलला?
काय बोलला?
अरे गुड नाईट बोलला.
हा, हिला गुड नाईट. मी कोण आहे? कोण आहे मी? कोण आहे सांग ना, कोण आहे?
पागल आहेस काय?
हा मी बरोबर.
काय बडबड करतोयस? बाबांना बोलवतो.
बाबा, बाबाला बोलव. चुप. ए बाबा, बाबाला बोलव. तुझ्या सगळ्यांना बोलव.
बाबा लवकर या.
बाबाला कशाला? अख्खी फॅमिली येऊ दे, अख्खी फॅमिली येऊ दे.
काय झालं? काय झालंय? अरे काय झालं? हा?
ए बोल, अरे बोल ना, बोल.
बोल, काय झालं?
बोलतो आहे इकडे बा.
हा.
हा, आता काय झाला?
हा. हे
जाताना काय बोलला
कोण?
तो हॉलिवूडचा हरिपुत्तर? अरे देशमुख
देशमुख
झाला, तन्मय देशमुख. तन्मय तो हिला काय बोलला?
काय बोलला?
अहो बाबा गुड नाईट बोलला फक्त.
मला गुड नाईट कोण बोलणार?
अरे तुझ कसा वागतोयस तू?
मी कसा बघतो आहे? अरे तो कसा बघला आहे?
तू कसा वागतोयस ते बघ आधी.
हा,
कुठला विषय कुठे नेतोयस? दमून आलीये, तिला घरात तरी जाऊ दे. कुठल्या टेन्शन मध्ये काम करते आणि तू काय बोलतोयस?
टेन्शन मध्ये ठीक आहे, माझा काही नाही. मला तो काही बोलला ना, माझा काही नाही. मी या घराचा नमक खाल्ला आहे. काय खाल्ला आहे? नमक. या घराचा काहीतरी संस्कार आहे. आजोबा गावी गेला ना, तो या घराचे संस्कार पण गावी घेऊन गेलाय. हा गेला आहे तो. रे तो तन्मय देशमुख कोण आहे? त्या घरचा होणारा जावई आहे.
अरे
बाजूला हो बा, खूप कामा पडली आहे.
तो नेहमीच आहे. बरं मी जाते, मला खूप काम आहेत. आणि आईला सांगा मी कॉफी बिस्किट खाईन.
हो, फ्रेश होऊन घे.
चल. हो हो.
काय गुड नाईट.
Good night.
काय?
अनन्या ही आमची अनन्या.
गजोधर, कॉफी आण लवकर.
हा आणतो आहे.
हा अनन्याताई, हे घे चहा आणि बिस्किट.
चहा?
हा.
मी आईला कॉफी सांगितली होती.
अरे मॅडमला मी तेच बोलला आहे, तुला कॉफी पाहिजे आहे, पण मॅडम बोलल्या कॉफीमध्ये असा बिस्किट बुडबुडून खाल्ला ना की तो कडू लागतो आहे.
ही आई पण ना अशी का करते?
अरे आई अशीच करते आहे आणि आपण बोलतो आहे आई कुठे काय करते. ते जाबू दे, मी तुझ्यासाठी कॉफी बनवतो आहे.
नको, तू बासुंदी बनवून आणशील.
बासुंदी?
नाहीतर काय, इतकी साखर घालतोस की ती कॉफी पिता येत नाही मला.
ए नाही, मी आता कमी साखर टाकतो आहे.
काही गरज नाही, जे आणलंयस ते राहू दे, पिते मी.
हा.
जा तू, गुड नाईट.
गुड.
काय?
असा गुड नाईट सगळ्यांना बोलायचा, हे त्या तन्मयला शिकव.
जातोस का?
एवढी लाजते आहे.
आता काय?
तू मला गुड नाईट बोलली आहे, पण मी तुला गुड नाईट कुठे बोलला आहे? Good night.
Good night.
हा जातो आहे.
जा. बापरे, 1 वाजलाय. जाऊ दे, मी झोपते आता 10 मिनिटात. असंही तन्मय म्हणाला होता की 4-5 तास तरी झोप झाली पाहिजे. बाकीचे डिझाईन्स उद्या बघेन आता.
अन्वी, अनन्या, चला चहाला या. चहा.
अगं या ग लवकर, खूप भूक लागली मला. वहिनी, ओमी कुठे आहे?
अगं त्याला ना जरा बरं नाही आहे बघ 2 दिवसांपासून, पण येईल तो.
अनन्या ऐक ना. अनन्या तू ऐकत का नाही? अनन्या ऐक ना ग.
अन्वी, नको ना त्रास देऊस मला.
बाबा हिला सांगा नाही, माझं ऐकतच नाहीये. मला हिला कधीपासून काहीतरी सांगायचंय पण ही ऐकतच.
अनन्या, हे काय सगळं डायनिंग टेबलावर आपण आणायचं नाही असं ठरवलंय ना, मग ही डिझाईन्स इथे का आली आहेत?
सॉरी ग, आज जरा अर्जंट आहे.
अन्वी, तू तिकडे बैस.
मी नाही बसणार.
अगं बैस तिकडे.
बरं, हेमा कुठे आहे? त्याचा झाला का नाश्ता?
मामाला नाश्ता करायची काय गरज आहे? तो सतत खात तर असतो.
अन्वी.
अगं बरोबर बोलते ती, त्याचा कधीच झाला असणार नाश्ता.
त्याचा पहिला नैवेद्य असतो ना, कढईतून डायरेक्ट पोटात.
अहो तुम्ही ना त्याला काहीही बोलत असता बघा. त्याला भूक लागते हो, त्याला आवरत नाही भूक.
एक मिनिट, भांडू नका. झालाय ना त्याचा नाश्ता, ठीक आहे.
अगं अनन्या ते नंतर कर, आधी हे संपव बघू.
हो.
अहो आई, ही ना काल रात्री पण जेवली नाही बघा, फक्त बिस्किट आणि चहा पिऊन झोपली हो.
काय ग, काय करतेस हे असं?
आजी, सध्या कामाचं जरा टेन्शन आहे ना म्हणून.
टेन्शन असलं की जेवायचं नाही वाटतं. अगं अशाने चक्कर येऊन पडशील.
मला आणि ओमीला पण खूप अभ्यास असतो, खूप टेन्शन असतं, पण आम्हाला कोणी विचारत नाही तुम्ही जेवलात का, चक्कर येऊन पडलात का.
अन्वी.
बर बाई, ए तिला चहा दे, दे बरं तिला चहा. बिस्किट पण घे. हा, आता नाही यायची हा चक्कर तुला. हा हा
आजी, मला काही चक्कर वगैरे येणार नाही हा, मी तेवढी काळजी घेते माझी.
हो, काय करतेस ग?
चहा बिस्किट खाऊन झोपते ना.
आई, आता मी रात्री जेवले नाहीये, तू अजूनही ऐकवणार आहेस का?
अगं मग चित्र बघता बघता ते पोटात तरी टाक ना.
बरोबर आहे. तू एक काम कर, एका बाजूला तुझं काम कर आणि दुसऱ्या बाजूला खा.
हो. आणि अनन्या, तुला का कसलं टेन्शन आलंय?
बाबा, अहो टेन्शन असणारच. ही संधी आता आम्हाला सोडायची नाहीये. जर हे डिझाईन्स अप्रूव्ह झाले ना तर आम्हाला ही ऑर्डर मिळेल आणि मॅडमचं टेन्शन कमी होईल. पण हे काम जर मिळालं नाही ना तर त्यांचं खूप मोठं आर्थिक नुकसान होणार आहे. मला ना त्यांचीच खूप काळजी वाटते आणि माझी चिंता आहेच.
तुझी तुझी का कसली चिंता?
बाबा, हे काम जर मिळालं नाही ना तर इन्स्टिट्यूट बंद करावं लागणार.
अरे बापरे.
माझ्या जॉबचं काय, तो दुसराही मिळेल, पण मॅडम संकटात असताना मी स्वतःचा स्वार्थ बघणं योग्य नाहीये ना.
बरोबर.
अनन्या, आपण ना देवावर विश्वास ठेवायचा. देवावर आपला सगळा भार टाकून आपण मोकळं व्हायचं. अगं म्हणतात ना, प्रयत्नांती परमेश्वर. हे बघ, तुम्ही प्रयत्न करतात ना, हा, मग तुम्हाला यश नक्की मिळेल.
आजी, पण हे वाटतं तेवढं सोपं नाहीये ग.
अजून 8-10 पार्टीज त्यांचे डिझाईन्स देणार आहेत त्यांना.
अरे वा, मग चांगली गोष्ट आहे की 10-12 मध्ये आपण निवडून येणं ही आनंदाचीच गोष्ट आहे. एकटा शर्यतीत धावण्यात काय अर्थ आहे?
ए पण तू तुझी तब्येत सांभाळ हं? तुझी काळजी घे ग तू.
हो अगं घेतेच आहे ना, म्हणून तर हे डिझाईन्स काढायचं सोडून रात्री लवकर झोपी गेले.
अच्छा, हे पण अनन्या, खरंच तू कसलीच चिंता करू नको, सगळं ठीक होईल. हे बघ, कधी कधी आहे ना वाईटातून काहीतरी चांगलं होत असतं. आणि तुमची एक ऑर्डर यासाठी गेली असेल कारण तुम्हाला याहीपेक्षा मोठी ऑर्डर मिळणार असेल.
हा.
हो, तन्मय सुद्धा हेच म्हणत होता.
तन्मय?
हो, तोही मला हेच म्हणतो की जर आपल्या समोरचा एखादा दरवाजा बंद झाला ना तर त्याहून मोठा दरवाजा उघडणार असेल. आणि एक वाक्य तो मला नेहमी ऐकवतो.
कुठलं ग?
मत समझना की तू नहीं है काबिल, बस हात बढ़ा और कर ले हासिल. वाह
वाह,
म्हणजे तो तन्मय पण आलाय का?
हो, तो सुद्धा आहे आमच्या सोबत.
अरे वा, म्हणजे सोबत पण आहे, हासिल करायचं पण म्हणतोय.
तू काहीही काय.
<laughs> अगं म्हणजे तुला हासिल करायचं म्हणतोय असं नव्हतं म्हणायचं मला. तुमच्यासोबत काम करून काम हासिल करायचंय असं म्हणायचं होतं मला.
ए थांब प्राजक्ता, तू थांब जरा. अनन्या, अगं तन्मय आलाय ना, त्याला घरी बोलव ना.
हो ग.
आई, सध्या आमच्या मागे खूप काम आहेत आणि तो आमच्या शब्दाखातर पुण्याहून आलाय मदतीसाठी.
अरे बापरे, पण मग तुमच्या शब्दाखातर की तुझ्या शब्दाखातर?
आत्तू, आमच्या दोघींच्या शब्दाखातर. हा.
अच्छा, दोघींच्या शब्दाखातर.
बापरे, माझी निघायची वेळ झाली, आता मी निघ.
अगं आधी ते संपव.
हो हो, संपव.
सावकाश.
हा,
चला, मला उशीर होतोय. हा, येते मी.
तुला all the best.
All the best.
All the best. Thank you, thank you. चला येते.
Yes, मस्त कर ग.
All the best.
बस टेन्शन घेते.
हो ना.
अनन्या ही आमची
म्हणजे आपल्याला एकूण 10 डिझाईन सबमिट करायचे आणि हे 2 डिझाईन आपण कालच फायनल केलेले आहेत.
हो.
म्हणजे आपल्याला अजून 8 डिझाईन्स हव्यात.
कर.
अनन्या, त्या 8 डिझाईन्स आपण एकदम युनिक बनवूया.
हो, मलाही तसंच वाटतंय. काल ना मी रात्री घरी गेल्यानंतर इंटरनेटवर काही डिझायनिंगचे आर्टिकल्स वाचत होते. त्या आर्टिकल मधलं ना एक वाक्य मला खूप आवडलं.
कोणतं वाक्य?
यशस्वी माणूस वेगळं काही करत नाही, तो तेच करतो, फक्त वेगळ्या प्रकारे करतो.
अगदी बरोबर. अनन्या, आपल्याला त्या डिझाईन्स अशा तयार करायच्या आहेत ना की त्या एकदम नवीन वाटल्या पाहिजे. म्हणजे त्यांना असं वाटलं पाहिजे की हे आधी कोणी केलेलंच नाहीये. पण अनन्या, त्या डिझाईन्स एकदम सिम्पल असल्या ना, एकदम कॉमन, एकदम साध्या सुध्या असल्या तरी चालेल, पण त्यात वेगळ्या वेगळ्या रेग्युलर डिझाईन्सचं कोलाज असावं असं मला वाटतं.
हो, ही कल्पना पण छान आहे.
आणि एखादं डिझाईन असं असावं की ते एकदम राजेशाही असावं, भारदस्त वाटावं, पण ते वेअर करायला एकदम सोपं आहे हेही दिसावं.
हे खूप इंटरेस्टिंग आहे.
हो, आणि एक डिझाईन असं कर ज्यात आपण रिजेक्ट केलेल्या 4-5 डिझाईन मधली एक एक गोष्ट असावी.
हे हो, पण हे त्यांनी आधी बघितलंय हे त्यांना आठवलं तर?
हो अनन्या, पण त्यांना हे आठवू नये, हीच तर तुझी स्किल आहे ना. आणि हो, एक डिझाईन असंही असायला हवं जे ओल्ड फॅशन आणि न्यू फॅशनचं फ्युजन असायचं.
हो, अशा पद्धतीने जर डिझाईन्स काढले ना तर हे खरंच खूप छान होईल.
होईलच. पण अनन्या, आपण हे ड्रेस डिझाईन करताना हे आपण कोणत्याही कॉम्पिटिशनला करत नसून आपल्याला ग्राहकांना आवडतील अशी डिझाईन्स आपल्याला तयार करायची.
तन्मय, तुला अजूनही काही सुचत असेल तर सांग.
अगं अनन्या, तू ड्रॉइंग करायला सुरुवात तर कर, तुलाही सुचत जाईल की. बरं अनन्या, आपल्याकडे अजून किती वेळ आहे?
हे बघ, आता 9:30 झालेत. 5:30-6 पर्यंत त्यांना सगळे डिझाईन सबमिट करायचे, म्हणजे 8 तास आहेत आपल्याकडे.
No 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 no, आपल्याकडे 5.5 तास आहेत.
रे तन्मय, असं काय करतोयस? 9:30 ते 5:30 हे 8 तास झाले ना?
नाही अनन्या, आपण शेवटच्या क्षणापर्यंत काम करू नये असं मला वाटतं. म्हणजे आपण त्यांना उशिरात उशिरा 2:30 वाजेपर्यंत जर डिझाईन दिले तरी चालेल ना?
नाही अरे, पण शेवटच्या 3 तासात जर नवीन काही डिझाईन सुचलं तर?
का सुचलं तर तेही सबमिट करू. आपण जर त्यांना लेट सबमिट केलं तर तुम्ही एकत्र सबमिट केलं नाहीत म्हणून आम्ही स्वीकारणार नाही असं म्हणणार आहेत का ते?
<laughs> नाही, असं काही म्हणणार नाहीये.
नाही ना. आणि एखादं डिझाईन जर त्यांना आवडलं, म्हणजे ते एखाद्या क्रिएटिव्ह डिझाईनच्या शोधात असतील तर ते का नाही स्वीकारणार?
हो, ते सगळं बरोबर आहे रे, पण 2:30 वाजेपर्यंत सगळे डिझाईन्स फायनल करायचे हे मला खूप टेन्शनचं काम वाटतंय.
अजिबात नाही. जर आपल्याकडे 8 तास आहेत हे आपल्याला कळलं ना तर आपण ढिले पडू. त्यापेक्षा आपण लगेच 5.5 तासात आपलं काम त्यांना सबमिट करू.
ठीक आहे.
तर मला असं वाटतं की आता आपण 2:30 किंवा 3 ही आपली डेडलाईन ठरवली पाहिजे. कामाला सुरुवात करूया?
हो.
चल.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.